मित्र हो, नमस्कार. परमेश्वर कृपेने आपण सर्व सदैव आनंदित आहात ही सदिच्छा. मी शरयू नागेश घाडी, प्रसादची आई. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलवर प्रसादच्या दहावीच्या अनुभवाच्याही आधी आठवीच्या प्रवेशाचा कटू आणि गोड अनुभव आज आपण ऐकणार आहात. ए सी सी डे शाळा फक्त सातवीपर्यंतच होती. इथे प्रसादने खूप आनंद घेतला होता. शाळेत नेहमी पहिला नंबर, शंभर टक्के उपस्थिती, वक्तृत्व, संगीत, चित्रकला, अभिनय यात अनेक बक्षिसे मिळवली. याच दरम्यान राष्ट्रीय बालश्रीच्या अंतिम फेरीसाठीही प्रसादची निवड झालेली होती. सातवीत प्रथम आलेल्या प्रसादला आता आठवीत नॉर्मल मुलांच्या शाळेत प्रवेश घेण्याच्या दृष्टीने घरापासून जवळ आणि चांगले नाव असलेल्या शाळांची साधारण माहिती मी घेतली होती. प्रसादला कोणत्याही शाळेत पटकन प्रवेश मिळेल, तरीही त्याच्या ज्या मर्यादा होत्या त्यावरही मी विचार करून ठेवला होता. म्हणजे गरज लागली तर प्रसादसाठी मदतनीस ठेवायचा, वेळ आली तर आपण काही दिवस सुट्टी घ्यायची. सर्वात पहिली नावाजलेली शाळा जिथे प्रवेश मिळाला, पण त्या शाळेचे वर्ग लहान आणि बेंच इतके पुढे होते की प्रसादची व्हीलचेअर राहू शकत नव्हती. म्हणून मग आम्ही दुसरी एक घराजवळची शाळा पाहिली. इथे प्रवास प्रसादचे मार्कच असे होते की त्यामुळे प्रसादला प्रवेश मिळाला. प्रसाद एक दिवस त्या शाळेमध्ये गेला. मी त्याच्यासोबत थोडी थांबले. मधल्या सुट्टीनंतर मी प्रसादच्या परवानगीने घरी आले. प्रसादला एकदा बजण्या बसण्याची पोझिशन मिळाली की व्हीलचेअरमध्ये पाच ते सहा तास तो कसा बसे हे परमेश्वराला पर परमेश्वरालाच ठाऊक. पण दुसऱ्याच दिवशी शाळेने आम्हाला बोलावून सांगितले की तुम्ही प्रसादला रोज शाळेत आणू नका. आम्ही प्रसादची रोज हजेरी लावू, पण तुम्ही त्याला घरीच शिकवा. परीक्षेसाठी फक्त घेऊन या. नाही नाही, माझा प्रसाद आणि आम्हीही यास तयार नव्हतो. प्रसादची जिद्द कच्च्या संस्काराची नव्हती. प्रसादची दुर दुर्दम्य इच्छाशक्ती आणि त्याची प्रगती पाहता तो विकलांग आहे हेच मुळी आम्ही विसरलो होतो. पण स्कॉलर प्रसादला ह्या मुख्याध्यापकांनी मात्र त्याच्या विकलांगतेची जाणीव करून दिली होती. खरं तर मला असं वाटतं, प्रसादच्या विकलांगतेला घाबरून बोलणारे तेच थोडेसे विकलांग मला वाटले. त्यानंतर तिसरी शाळा आणि त्या शाळेच्या मुख्याध्यापिकेचे नाव ऐकून वाटलं इथे काहीच अडचण येणार नाही. पण ह्या मुख्याध्यापिका एकदमच बेरकी निघाल्या. कमिटीसमोर त्यांनी प्रसादला ॲडमिशनचे आश्वासन दिले, पण दोन दिवसांनी आम्हाला जमणार नाही असं त्यांनी सांगितलं, तुम्ही दुसरी शाळा पहा. मी त्यांना हात जोडून विनंती केली की मॅडम, आम्ही सर्व जबाबदारी घेऊ, प्रसादसाठी मदतनीस ठेवू, फक्त तुम्ही ॲडमिशन द्या. वेळ लागली तर मी रजा घेऊन प्रसादसाठी राहीन. पण त्या ऐकायला तयारच नव्हत्या.
खरं तर त्याचवेळी मराठी माध्यमाची अवस्था थोडी बिकट होत होती. अशा वेळेला याच शाळेतले शिक्षक आमच्या बी एम सी शाळांकडे अक्षरशः मुलांची भीक मागायचे. त्यांना मुलं मिळावीत म्हणून वेगवेगळी आमिषं दाखवायचे. पण तरीही माझ्या प्रसादला मात्र त्यांनी प्रवेश नाकारला होता. आज दिव्यांग मुलांच्या दृष्टीने बरेच नियम झालेले आहेत. कोणत्याही शाळेने कोणत्याही प्रकारच्या दिव्यांग मुलाला प्रवेश दिलाच पाहिजे आणि त्याचप्रमाणे अशा मुलांसाठी काम करणारे प्रत्येक विभागात स्वतंत्र सेलही सुरू केलेले आहे. ह्या शाळेचा अनुभव घेतला त्या क्षणी मला खूप तीव्र वेदना झाल्या. शाळेच्या बाहेर आल्यानंतर काही क्षण असं वाटलं की या धरणीने त्या सीतामाईसारखं मला आणि प्रसादला दोघांनाही पोटात घ्यावं, सर्व प्रश्न मिटतील. मी बाहेर येऊन खूप रडले. खरं तर प्रसाद समोर पाहायचं माझं धैर्य नव्हतं, कारण आज त्याची आई हरली होती. माझ्या दुःखाची वेदना प्रसादच्या चेहऱ्यावर दिसत होती. तेवढ्यात तिथूनच पुढे एक शाळा आहे असं एका व्यक्तीने आम्हाला सांगितलं. म्हणून एक शेवटचा प्रयत्न म्हणून आम्ही निघालो. तरीही पायामध्ये बिलकुल त्राण नव्हतं. त्या शाळेजवळ आल्यावर पायरीवरच मी बसले आणि ह्यांना म्हणाले की जाऊ दे, इथेही तसाच अनुभव आला तर आपण दोन दिवस विश्रांती घेऊ आणि नंतर पाहू. पण तेवढ्यातच हे एका शिपाई भाऊंशी बोलून आले आणि त्यांना कळलं की हे मुख्याध्यापक खूप चांगले आहेत. म्हणून आम्ही विचार केला फक्त भेटून तर पाहू. आणि मग आम्ही प्रसादला त्याची व्हीलचेअर हे सर्व घेऊन वर गेलो, कारण त्यांचं ऑफिस वर होतं. भाऊसाहेब हिरे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कोल्हापुरे सरांनी आमचं हसून स्वागत केलं. त्याचवेळी लक्षात आलं हे मानवतेचं खूप सुंदर रूप आहे. पुढे त्यांनी फक्त प्रसादची माहिती ऐकली आणि प्रसन्न चेहऱ्याने, तुमच्या प्रसादचे ॲडमिशन झाले, प्रसाद उद्यापासून शाळेत यायचं बरं का? सर, त्याच्यासाठी कोणी मदतनीस ठेवू का? काही गरज नाही. बरं मग मी दोन तीन दिवस त्याच्यासोबत येईन. कशाला? अहो आम्ही आहोत ना. आता प्रसाद आमचा झाला, प्रसादची जबाबदारी आमची झाली. एवढेच बोलून सर थांबले नाहीत. तर चला आता तुम्ही माझ्याबरोबर, आणि आम्हाला घेऊन ते आठवीच्या वर्गात गेले. मुलांना सांगितलं, हा पहा तुमचा नवीन नवीन मित्र प्रसाद घाडी, याला लागेल ती मदत कराल ना? सर्व मुलांनी हसत आनंदाने सांगितलं, होय सर.
त्याही पुढे सरांनी मुलांना सांगितलं की उद्यापासून तुमचा वर्ग तळमजल्यावर असेल. किती आदर्श मुख्याध्यापक. रोज वर आणणं आम्हाला कठीण होईल म्हणून आम्ही तर काहीच बोललो नव्हतो, पण तरीही त्यांनी एका क्षणात हा निर्णय घेतला होता. मानवतेचे हे सुंदर रूप जणू परमेश्वरच प्रसादची सर्व जबाबदारी घेत होता. पुढे प्रसादसाठी त्यांनी एक व्हीलचेअरही जी कायम वर्गात राहील अशी रोटरी क्लबकडून मागवून घेतली. दहावीपर्यंतचे प्रसादचे इथे आनंदात शिक्षण झाले. मुले प्रसादचं दप्तर उघडून देत, डबा उघडून देत, घरी निघताना दप्तर भरून देत. काही वेळा शाळा काही कारणाने जर लवकर सुटली तर प्रसादचे बाबा येईपर्यंत काही मुलं प्रसादसाठी थांबत. प्रसादच्या युरिनसाठी एका शिपाई मामांना आम्ही जबाबदारी दिली. युरिन पॉट कसं लावायचं हे त्यांना आम्ही दाखवलं आणि ती त्यांनी आनंदाने केली. प्रसाद फक्त मधल्या सुटीत एकदाच युरिन पॉट घ्यायचा. त्यांची कृतज्ञता आम्ही आमच्या परीने व्यक्त करत असू. ताडदेवची भाऊसाहेब हिरे शाळा खऱ्या अर्थाने हिऱ्यासारखी मानवतेचं मंदिर होतं आणि कोल्हापुरे सर तर आमच्यासाठी देवस्वरूप होते. सर्व बाह्य स्पर्धांमध्ये ह्या शाळेने प्रसादला पाठवलं. फक्त नेण्याची आणि आणण्याची जबाबदारी आमची असायची. इथे लागोपाठ तीन वर्ष प्रसादने वक्तृत्व स्पर्धेमध्ये, चित्रकला स्पर्धेमध्ये, गायन स्पर्धेमध्ये अनेक बक्षिसे मिळवली. येथील सर्व शिक्षकांनी, मुलांनी प्रसादवर भरभरून प्रेम केले. ज्यावेळी प्रसादला राष्ट्रीय बालश्री पुरस्कार मिळाला तेव्हा वर्गातल्या सर्व मुलांनी स्वतः पैसे काढून पेढे आणून सर्व शाळेला वाटले. तर शाळेने चांदीची सरस्वती देऊन प्रसादचा मोठा सत्कार केला. अनेक वर्तमानपत्रात प्रसादचं आणि शाळेचं नाव झळकलं. आधींच्या शाळांचा अनुभव आणि कोल्हापुरे सरांचा अनुभव पाहता मी इतकंच म्हणेन की जे होतं ते चांगल्याचसाठी. खरं तर ज्यावेळी अशा शाळांनी ॲडमिशन नाकारलं त्यावेळी मी दुःखी झाले होते, पण आज ज्यांनी असं ॲडमिशन नाकारलं त्यांचे मी धन्यवादच मानेन, कारण म्हणूनच पुढे इतके सुंदर मुख्याध्यापक आणि इतकी सुंदर शाळा आम्हाला मिळाली. परमेश्वराच्या अस्तित्वाचा साक्षात्कार देणारे अनुभव यापुढेही आपण ऐकणार आहात. तूर्त मी इथेच थांबते. मित्र हो, हा अनुभव कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून हे चॅनल सबस्क्राईब केले नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.